त्यांच्या मनोगतामध्ये आपल्याला पोटिडकी दिसली असेल कडकवलीसाठी एक विजन दिसलं असेल आणि कणकवली हे का शहर विकास आघाडीच्या हातात नगराध्यक्ष पद सहित सगळे नगरसेवक निवडून आले पाहिजे यासाठी जे काही मनोगत सन्मान्य संतेजी पारकर यांनी आपल्या समोर इथे ठेवलेलं आहे आपण सगळे त्यावरती विचार कराल यासाठी विनंती करण्यासाठी आपण इथे सगळे समजलेलो मी लहानपणापासून बघतोय ही आघाडी तयार होण्यासाठी पण अनेक अडचणी आल्या आणि आज हे चित्र जे आपल्या समोर दिसत ते कुठल्या हेतू या शहर विकास आघाडीचा असा नाही तेरी साहेब असतील सावंत साहेब असतील मोरे असतील संजयचे चांद्रे असतील स्वतः संदेची मार्ग असतील आणि आमचं हे पूर्ण व्यासपीठ हे फक्त कंडोलीची सेवा करण्यासाठी एकत्र आलेलं आहे बाकी इतर कुठल्याही विषयासाठी त्यांचा पैसा आम्हाला विकत घेऊ शकत नाही कुठली लोक आम्हाला घाबरू शकत नाही पण कंडोली आणि कडकोलीचा कारभार हा पारदर्शक राहायला पाहिजे तो लोकांच्या हिताचा राहायला पाहिजे कोणालाही त्या नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या मध्ये जाताना घाबरून आवडती रामांना आहे तो भयमुक्त वरती गेला पाहिजे आणि वरती गेल्यानंतर त्यांनी मध्ये घुसताना आपल्या खिशात किती आणले हे त्यांनी मोजता कामा नये अशी नगरपालिका आपल्याला करायची आहे अशी नगरपालिका उभी करायची आहे दाखले कोणाला हवे असतील दुरुस्ती कोणाला करायची असेल कोणाला नवीन बांधकामासाठी परवानगी हवी असेल तर मी मालवण मध्ये माझ्या सगळ्या नगरसेवकांना शपथ घ्यायला जर कोण आमचा नगरसेवक नगराध्यक्ष काहीतरी मागत असेल तर जागेवरती व्हिडिओ तयार करायला आम्हाला एका एका दिवसामध्ये संध्याची लक्षात ठेवा एका एका दिवसामध्ये एका तासाचे हात ते सगळे दाखले ते सगळे परवानगी मिळाली पाहिजे आणि कोणाच्याही दिशाला हात लागला कामा नाही अशी नगरपालिकेचा कारभार असा नगरपालिकेचा कारभार आपल्याला उभा करायचा पैशाच्या दौरा नाही आपुलकीच्या ते मंदिर आहे नगरपंचायत असू दे नगरपालिका असेल ते मंदिर आहे इथे पवित्र काम झाला पाहिजे कुठलाही हा पवित्र काम किंवा हा पवित्र लोक त्याच्यामध्ये जाता कामा नाही तिथे घुसता कामा नाही आता ही जबाबदारी आधी कंटोली करावर हो आहे अर्धी कंटोली करावर हो आहे आम्ही येणार इकडे संजयजी पार्टे यांच्या मागे उभा राहणार आणि असा तसा नाही एका निलेशांनी घरोड उभा राहणार तो समोर कोणी आला तरी चालेल मी माझ्या पुढे बघत नसतो अजिबात बघत नसतो आता पण टर्न मारताना बाजूला कार्यालयामध्ये लक्षात ठेवा सगळ्या उमेदवारांवर निलेश राणे तुम्हाला हेच करायचं होत म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे का म्हणून तुम्हाला नगरपालिका हवी आहे वातावरणामध्ये नगरपालिकेचा कारभार तर होत बसतो कोणाला तरी गावायचा प्रयत्न करायचा कोणाला तरी कुठेतरी अडकायचा प्रयत्न करायचा असा नगरपालिकेचा कारभार नसतो अहो तिथे फक्त नाम नाही काय अधिकारी विचारत आला अधिकाऱ्यांना तुमच्याकडे अधिकार काय तुम्ही अधिकारी आहात अधिकार नाही प्रत्येक गोष्टीसाठी आपण जर पैसे बोलणार मोजणार असू जसली नगरपालिका अहो आपण मंदिर म्हणतो लोकांचं ते मंत्रालय आहे तिथे काम झाली पाहिजे लोक तिकडे सहज गेली पाहिजे की चला माझं तिथे बघून येतो कुठपर्यंत हे काय खरं नाही हे काय एक ना बरोबर नाही आणि ती वेळ आता आली आहे एक संधी आम्हाला त्या मी तुम्हाला सांगतो फक्त एकाच संधी तुमच्याकडे मागतोय त्या कामगार नाही करू शकलो तर परत कधीच तोंड दाखवणार नाही मी मानवकरांनाही सांगतो आता इकडे दहा दहा रिपोर्ट कार्ड आहे आम्ही हे करू करू मग दहा वर्षात काय करू <दूरीग> आम्ही हे सुधरू मग दहा वर्षात <दूरी> काय सुधरलं आपल्याकडे सगळी पद आहेत आपण लोकांसाठी हे सगळं आज आप माझव आपलं कणकवली शहर हे जागतिक दर्जाचं शहर व्हायला पाहिजे होत आज नगर मी नगरपालिकेची बिल्डिंग म्हटली आणि बघित मी रस्त्यावर येत असताना मी ते बोलतो तर तो मानवडची आहे आम्ही पुढा नगरपंचायतीसाठी मार्ग तिकडे निधी मागितला सन्मान्य शिंदे साहेबांकडे नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे कुठली फाईल तुम्ही उद्या निवडून आल्यानंतर पाठवा करून द्यायची जबाबदारी माझी एवढं तुम्हाला शब्द देतो शहराला सांभाळ हे शहर आपलं आहे जी लोक आपली आहे इतके असला पाहिजे भीती नाही एकमेकांच्या बद्दल प्रेम असला पाहिजे इथे निवडणुकीला चर्चा काय कोणाला शेवटच्या टप्प्यात किती मिळणार आणि म्हणून मी निवडणूक अंगावर घेतली माझं काही साथ नव्हतं मी तिथे तेली साहेब आरामात बसू शकलो असतो माझी मांडवली झाली असती माझं मातावर शहर मला काम करायला मिळालं असतं हे वातावरण आपण या मुला आहोत उद्या एक पिढी तिकडे भरवाद झाली खड्ड्यात गेली पुढे जाऊन ते बोले झाले कोणाचे तरी वडील झाले आपण त्याला काय सांगणार आहोत अरे तेव्हा होती कोणी तुझ्यासाठी काय करू शकणार नाही हे आपण पुढच्या पिढीला सांगणार आहोत नाही देऊ शकतो तुला नोकरी नाही तुझ्यासाठी चांगलं शहर बांधू शकलो नाही तुला मी पाणी देऊ शकलो नाही व्यवस्था उभी करू शकलो हे आता तरुणाला सांगून टाका उद्या ते कोणतरी मोठे होतील उद्या ते कुठेतरी जातील तेही विचार विचारतील अहो जेव्हा संधी होती निलेश राणे संदेश पाटील राणे सतीश सावंत साहेब हे सगळे बोलत होते की मत द्या आम्हाला आम्ही हे शहर सुधारून दाखवतो तेव्हा का नाही उभे रावला तेवढा जेव्हा हे तरुण विचारतील तेव्हा आपल्याकडे उत्तर नसेल ते उत्तर देण्यासाठी आताच कोणाच्या मागे उभं राहायचंय हे तुम्ही ठाम मनामध्ये पटवून घ्या हे लोक येतील वेळी वापर घेऊन येतील अफवा करा करतील की माझा संदेश पारकरांचा शेवटच्या क्षणा कठीण झालं ह्याच्याकडे प्रिंटिंग प्रेस तयार आहे लक्षात ठेवा ते फोटो पण त्यांचे कुठेतरी वापरतील बापला झाला संदेश संजय पारकर भेटायला गेले ते प्रिंटिंग प्रेस कुठे अगोदर फक्त वेरीफाय का हे सगळं करतील सध्याची पाच तुम्ही पण लक्षात ठेवा मी तिकडेच होतो मला सगळं माहिती तुमच्यावर काय काय परिस्थिती आणतील एखाद्या सात दिवसामध्ये तुम्हाला लवकर म्हातारा करायचा प्रयत्न करतील पण निलेश राणे आपला म्हातारा व्हायला तयार आहे तुमच्या बरोबर शेवटपर्यंत तुमची साथ देणार लक्षात ठेवा शेवटपर्यंत पण त्यांचे ठाव त्यांच्या कुठल्याही धाव यशस्वी व्हायला लागणार नाही त्यांना मला सगळं माहिती आहे ना कुठल्या तारखेला काय होणार आहे रे काय सगळं मला माहिती आहे डिलिव्हरी कधी म्हणा ते पण माहिती आणि डिलिव्हरी झाली म्हणजे त्या गोष्टीची आणि नंतर जर हे सगळं व्यवस्था बिघडली पाच वर्ष पूर्ण लक्षात ठेवा म्हणून आम्ही मार्ग घेणार सपोर्ट द्यायचा ठरवला जसं मी दहा वर्ष पराभव नंतर कुडाळ मालवणच्या जनतेसमोर गेलो द्या येत नाही करून आलो आता तुमच्या समोर आलेलो आहे काम करणार लक्षात ठेवा काम कोण कोण करू शकतो डिलिव्हरी म्हणजे कामाची डिलिव्हरी कोण करू शकतो ज्याचा पराभव झालेला असतो समाजाने कुठेतरी बाजूला केलेला असतो कुठेतरी त्याचं नुकसान झालेलं असतं कुठेतरी मन चुकलेलं असतं सहकारी सोडून दिलेले असतात आजूबाजूचे लोक काय ना बोलत असतात डोळ्यात डोळ्यातून आपण बोलू शकत नाही तोच माणूस एका खुर्चीवर बसला तो तुम्हाला न्याय तोच माणूस ठेवू शकतो लक्षात ठेवा इतर कोण माणूस ठेवू शकत नाही सगळ्यांची पद्धत भरलेली आहे सगळ्यांची पद्धत भरलेली आहे मला माहिती आहे सगळ्यांची वजन किती आहे दहा वर्षापूर्वी किती होते मालनकर साहेब आताच माझ्याकडे हॅलोय करायला आलेले माझा जुना सरकारी मला कांद्यावर फिरवलेला ते विचार कुठल्याच व्यवस्थेमध्ये दिसत नाही निलेश राणे दिसले दिसले लक्षात ठेवा साहेबांची सर्वच माणसंही साहेबांसाठी जीव देणारी माणसंही आली कुठे भेटली गेली विचारा आला त्यांना का भेटली गेली काय गुन्हा होता त्यांचा काय केलं होतं त्यांनी असं काय घडलं होत कोण सांगू शकणार नाही कोणाच्या डोळ्याला सुरु आहे कोण शब्दात सांगू शकणार नाही कोणी भोगलेलं आहे कोणी पैसे दिलेले आहे अरे आमच्याकडून अरे आम्ही साहेबांचे लोक तरी सुद्धा हे आपल्याला जर बदलायचं असेल तर हीच वेळ आहे जसं मी कुडा मागून सांगत होतो कुडा मागून जनतेने आशीर्वाद दिला अरे हा दोन वेळा हरलेला आहे आता करेल तर तरी चांगलंच करेल आता पैसे खायला इकडे मला मागायला आलेला नाही आणि एका वर्षाच्या आत सन्मानी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने सन्मान्य फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने आज जे आम्ही करू शकलो आणि नगर विकास खात्याने खास करून संदेशजी पाटकर तुमच्या अठरा नागरी सुविधा बाहेर करा अकरा नागरी सुविधेच्या अंतर्गत जो काही निधी तुम्हाला आला असेल तो तर तुम्हाला देणारी असेल तो जेवढा मार्गाला मिळणार तेवढा कारण का आता खऱ्या विकासाची गरज आहे आता जर आपण पेट्रोल शहर नाही बदलत मी जेव्हा रस्त्याने जातो आता जर काही ब्रिज झालाय खाजगी घालून जातो आंबे मंत्री सुळे जास्त बोलवतात आणि उतरवतात आम्ही जेव्हा सगळं जातो गणकोली आहे तसच आहे आज जे काय विकास काम जे काय सांगितली गेली उद्याचा भूखंड हा असेल जनतेची आहे एक रिझर्वेशन बदलून बदलून कुठला भूखंड हा कोणाच्या घशात गेला आज त्या भूखंडावर कुठलं आरक्षण आहे कोणाच माहित नाही उद्या कॅन्सर युनिट बनवायचं असेल उद्या लायब्ररी बनवायची असेल मला तेरी साहेब तुम्ही इकडे कुठलं आरक्षण कुठल्या उकळण्यावर एवढं फक्त दाखवा नाही राहू शकत म्हणून मी तुम्हाला सांगतो पण मी काय सांगितलं अरे मतदारांच्या यादीमध्ये हे काय झालं म्हणजे आजोबला मतदान ठरलेलं आहे आणि नंतर काय सांगायचं त्याच्यावरती तुम्ही राणेसाहेबांचं नाव काढता मी तक्रार केली होती निवडणूक आयोगावर त्याच्यामध्ये गणेशांचा काय सामान होता तुम्ही निवडणूक आयोगावर रणे काढलेला नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला ओबीसी झाली आजोबा किंवा माझ्या दाखला कुठे घेतला कुणाला नाही घेतला दाखला कडकुरी वरवडे गावात घेतला माझ्या गावात मी म्हणेल माझ्या गावामध्ये मनोहर विठ्ठल परब कुठे राहता जरा उभे राहते मोदी तुम्ही मोदी लिपी मध्ये तुम्ही कुठेतरी नोंद मी मला मनोहर विठ्ठल परत तरी दाखवा तर लिपीचे मी सगळे डॉक्युमेंट बाहेर काढले त्या मोदी लिपीच्या डॉक्युमेंट मध्ये मनोहर विठ्ठल मनोहर विठ्ठू परत नाव आहे माणूसच नाही मनोहर विठ्ठल परत हे कोण हे आम्ही आजपर्यंत शोधतो म्हणजे सगळंच सुरुवातच सुरुवातच जी कोटी होते त्याचा अंतर चांगला नसतो म्हणून मी तुम्हाला विनंती करणार आहे सन्मान यांच्या सोबत आपल्याला राहायचं लक्षात ठेवा त्या माणसाला एक संधी देणं गरजेचं आहे कारण दोन माणूस तुझ्या नगरपालिकेमध्ये गेला नगरपंचायतीमध्ये गेला तर आपली सेवा आणि त्यांच्या मागे आम्ही त्यांना वाटेल ते त्यांना सांगितलंय त्या दाखवण्यासाठी कुठल्याही कामासाठी एकही रुपया आपल्या नागरिकांना आपल्या ह्या मुलांना आपल्या ह्या माता भगिनीना द्यायचा कामा नाही कोणी घेता कामा नाही अशी व्यवस्था तिकडे उभी करा मी सध्याची पाठवून तुम्हाला शब्द देतो पुढचे पाच दिवस ये तुम्ही कडक बिल्डिंग लावा आमची बिल्डिंग आहे तुमची बिल्डिंग पण आहे आणि आता राजूला सामान साहेब पण आहे बिल्डिंग चारही बाजूंनी लागलेली आहे आता तुम्ही कुठे कमी पडू नका आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि येणारा तीन टाकेला मिरवणुकीला शंभर टक्के येणार माझा मुलात येणार आणि माझ्या मुलांना दोन येणार आणि तुमच्या मिरवणुकीमध्ये मी शंभर टक्के येणार मध्ये येणार विजय हा तुमचाच आहे मुला हा तुमच्या कपडाला आता लागलाच आहे आता येणार बाकीचा मुलांना आता तीन तास तुम्हाला उज्जा उडणार आहे एवढं फक्त या निमित्ताने सांगतो आणि